मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर पळासनेरजवळ भीषण अपघात. अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकी चक्काचूर तर चालकाच्या जागीच मृत्यू. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील शिरपूर तालुक्यातील पळासनेरजवळ एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री आठ वाजच्या सुमारास भीषण अपघाताची घटना घडली आहे. अज्ञात अवजड वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकी अक्षरशः चक्काचूर झाली असून या दुर्घटनेत दुचाकी स्वाराच्या जागीच मृत्यू झाला. मयत दुचाकी स्वाराची ओळख अद्याप पटलेली नसून तो मध्य प्रदेशातील असावा असा संशय व्यक्त करण्यात येत आहे. शिरपूर तालुक्यातील पळासनेर येथील स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालयाच्या मागील बाजूस शिरपूरकडे जाणाऱ्या लेनवर हा अपघात घडला. मयत दुचाकी स्वार हा शेंदबाकडून दुचाकीवरून मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गाने शिरपूरच्या दिशेने जात असताना मागून आलेल्या अज्ञात अवजड वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक इतकी तीव्र होती की दुचाकी व चालक दोघेही वाहनाच्या चाकाखाली सापडले. यामध्ये दुचाकी पूर्णपणे चक्काचूर झाली असून दुचाकी स्वाराचा घटनास्थळीच मृत्यू झाला. अपघातानंतर संबंधित अज्ञात वाहन चालक घटनास्थळावरून वाहनासह पसार झाल्याचे समजते. अपघाताची माहिती मिळताच पत्रकार निलेश दुबे याच्यासह ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली व महामार्ग पोलिसांना घटनेची माहिती दिली. माहिती मिळताच महामार्ग पोलीस, तालुका पोलीस व रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात उत्तरीय तपासणीसाठी पाठविला आहे. या अपघातामुळे काही काळ महामार्गावरील वाहतूक विस्कळीत झाली होती. मात्र पोलिसांनी तात्काळ उपाययोजना करून वाहतूक सुरळीत केली. दरम्यान या अपघातातील मयत दुचाकी स्वाराचे नाव व गाव अद्याप समजू शकलेले नाही. अज्ञात वाहनाचा शोध तसेच मृताची ओळख पटवण्याचे काम सुरू असून पुढील तपास तालुका पोलीस ठाण्याचे police head constable Shekhar Bagul हे करीत आहे.